Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बौद्धधम्मातील देवांचे अस्तित्व. ईश्वर या अर्थाने देवी देवतांच्या अस्तित्वाचे कोणतेच प्रमाण नाही. त्याअर्थी मनुष्याच्या मनाची ती केवळ कल्पना आहे असे समजावे. बौद्ध वाङ्मयात संपूर्ण विश्वातील भिन्न भिन्न प्रकारच्या जीवांचे जे प्रकार सांगितले आहे ते पुढीलप्रमाणे. 1. ब्रह्मा किंवा महान दैवी शक्ती, मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा यांची मूर्ती. 2. देवता किंवा सामान्य दैवी शक्ती किंवा उत्तम माणूस. 3. मानवजात. 4. पशु. 5. पाण्यातील जीव, जलचर. 6. आकाशातील जीव, पक्षी वगैरे. 7. कृमी, कीटक. 8. प्रेत अथवा संतप्त प्राणी, संतप्त जीव. 9. असुरक अथवा अतिशोकार्त दैवी प्राणी. 10. नैर्यिक अथवा नरक लोकांतील प्राणी. नरक म्हणजे या पृथ्वीवरील अति वाईट स्थिती. देवांचे प्रकार. देव 3 प्रकारचे आहेत. 1. कामावचार म्हणजे अजूनही ज्यांचे मनोविकार सुटले नाहीत. 2. रूपावचार म्हणजे उच्च स्थितीला प्राप्त तथापि ज्यांचे रूप अजूनही कायम आहे. 3. अरूपावचार जे सर्वात उच्चतम अशा पवित्र अवस्थेला पोहोचले असून भौतिक रूपाच्या विरहित असतात असे. महामंगल सुत्तांत असे नमूद केले आहे की साया जेतवनाला प्रकाशित करीत एक देव भगवान बुद्धांसमोर उपस्थित झाला. हे कथन यथार्थच होते. महामंगल सुत्तांत ज्या देवाचा उल्लेख आहे त्याला आपण सत्पुरुष समजावे. सध्याच्या काळीसुद्धा जेव्हा आपल्याला एखाद्या सद्गृहस्थाची प्रशंसा करावयाची असते तेव्हा तो मनुष्य नाही, देव आहे असे आपण म्हणत असतो की नाही. ब्रह्मदेव म्हणजे मैत्री, करुणा, मुदिता आणि उपेक्षा यांचे मूर्तिमंत प्रतीक.
भगवंतांना विषादयोग नष्ट करून धम्म प्रसार करा अशी विनंती करणारा ब्रह्मा सहंपती म्हणजेच ब्रह्मविहारपैकी एक मनोवृत्ती. तिट्चर निसिन्नो वा सयानो वा यावतस विगतमिद्धो एत सती अधिष्ठेय ब्रह्ममेत विहार इधमाहू. मराठी अर्थ: उभे असता, चालत असता, बसले असता किंवा अंथरुणावर पडल्यावर जोपर्यंत झोप येत नाही तोपर्यंत ही मैत्रीची भावना जागृत ठेवावी, कारण तिलाच ब्रह्मविहार असे म्हणतात. ब्रह्मदेव म्हणजे मैत्री, करुणा, मुदिता किंवा उपेक्षा यांपैकी एखादी मनोवृत्ती होय. ज्या ब्रह्मदेवाला लोक पितामह म्हणतात तो दुसरा कोणी नसून या चार मनोवृत्तींची साक्षात मूर्ती होय. तेव्हा आत्ता बुद्धांजवळ ब्रह्मदेव आला म्हणजे काय? तर या चार मनोवृत्ती त्यांच्या मनात विकास पावल्या. ब्रह्मदेवाची प्रार्थना त्यांनी ऐकली म्हणजे काय? तर त्यांच्या अंतःकरणात वास करणाऱ्या अमर्याद प्रेमाने, अगाध करुणेने, सज्जनांविषयी मुदितेने आणि जे कोणी त्यांचे ऐकणार नाहीत व अकारण शत्रू होतील अशांच्या उपेक्षेने त्यांना सद्धम्माचा प्रसार करावयास प्रवृत्त केले. धम्म. धम्म कशाला म्हणावे? 1. जीवनाला पवित्र ठेवणे याला धम्म म्हणावे. जीवहिंसा, चोरी व मिथ्याचारापासून मनुष्य विरक्त झाला तर त्यास त्याची शारीरिक पवित्रता समजावी. तो खोटे बोलण्यापासून विरक्त झाला तर त्यास त्याच्या वाणीची पवित्रता समजावी. कामछंद, व्यापाद, द्वेष आणि आळस यांच्यापासून विरक्त झाला तर त्यास त्याची मानसिक पवित्रता समजावी. अशा प्रकारे जो शरीर, वाणी व मन ह्यांनी पवित्र झालेला असेल त्यालाच लोक निष्कलंक म्हणतात. 2. जीवनात पूर्णता प्राप्त करणे याला धम्म म्हणावे. शरीराची, वाणीची आणि मनाची पूर्णता प्राप्त करणे म्हणजेच संपूर्ण जीवनात पूर्णता प्राप्त करणे होय. चित्तमलांचा पूर्णपणे क्षय करून चित्तविमुक्तीचा अनुभव करणे ह्यालाच मनाची पूर्णता म्हणतात. भगवंतांनी सुभूतीला उपदेश करताना सांगितले, चित्ताच्या सर्व अवस्थांना लक्षात ठेवून कोणत्याही प्रकारची आसक्ती न ठेवता बोधिसत्व दान देतो, हीच बोधिसत्वाची दानपारमिता होय. तो स्वतः 10 कुशल मार्गांचा अवलंब करीत विचरण करतो आणि दुसऱ्यांनाही तसेच करण्याची प्रेरणा देतो, हीच त्याची शील पारमिता होय. तो स्वतः क्षमाशील होऊन दुसऱ्यांनाही क्षमाशील राहण्याची प्रेरणा देतो, ती त्याची क्षांती पारमिता होय. तो सतत 5 पारमितांची पूर्ती करण्यातच मग्न असतो व दुसऱ्यांनाही तसाच उपदेश करतो. ही त्याची वीर्य पारमिता होय. तो कौशल्याने समाधीचा लाभ घेतो व पुन्हा जन्म घेत नाही, म्हणजे त्याचे मन स्थिर होते. ही त्याची समाधी पारमिता होय. तो भौतिक व अभौतिक वस्तूंमध्ये न गुरफटता स्वभाव धर्माविषयी विचार करतो व दुसऱ्यांनाही तसे कंग करण्याची प्रेरणा देतो. ही त्याची प्रज्ञा पारमिता होय. ह्या सर्व पारमितांचा विकास करणे ह्यालाच धम्म म्हटलेले आहे. 3. निर्वाण प्राप्त करणे याला धम्म म्हणावे. भगवंतांनी म्हटले आहे की निर्वाणापेक्षा अधिक सुखद काहीच नाही. त्यांच्या उपदेशात निर्वाणाला प्रमुख स्थान आहे. त्यांच्या पूर्वीचे लोक आत्म्याचा मोक्ष यालाच निर्वाण समजत असत. आत्म्याला मोक्ष मिळवून द्याव्याच्या 4 पद्धती होत्या. 1. लौकिक, खाणे, पिणे व मौज करणे. 2. यौगिक. 3. ब्राह्मणी. 4. औपनिषदिक. परंतु भगवान बुद्धांनी विशद केलेल्या निर्वाणाचे स्वरूप त्यांच्या पूर्वीच्या लोकांनी सांगितलेल्या स्वरूपाहून सर्वथा भिन्न होते. भगवंत म्हणतात, रागद्वेष प्रज्वलित अग्नी समान असून ते मनुष्याला जाळून टाकतात. मनुष्य राग, द्वेष, मोह, लोभ यांच्यापासून मुक्त झाला तर त्याला दुःख, पीडा व मानसिक वेदना यांची अनुभूती होणार नाही. तो त्यांच्यापासून मुक्त होऊन ह्याच जीवनात निर्वाण प्राप्त करू शकतो. निर्वाण ह्याच जीवनात प्राप्य आहे. ते सर्वोत्तम व आकर्षक आहे. बुद्धिमान श्रावक ते हस्तगत करू शकतो. शब्दाच्या व्युत्पत्तींचे दृष्टीने निर्वाण शब्दाचा अर्थ विझणे असा आहे, परंतु रागाग्नी, मोहग्नी व द्वेषाग्नीचे विझणे होय. निर्वाणाचा अर्थ आहे आपल्या प्रवृत्तींवर एवढा ताबा ठेवणे जेणेकरून मनुष्य पूर्णतः धम्माच्या मार्गावर चालू शकेल. याशिवाय अधिक ह्याचा अर्थ नाही. निर्वाणाचा मार्ग म्हणजेच आर्य अष्टांगिक मार्ग. निर्वाण प्राप्त करावयास आर्य अष्टांगिक मार्गाचा अवलंब करणे आवश्यक आहे. निष्कलंकतेचा मार्ग म्हणजे निर्वाणाचा मार्ग. याप्रमाणे निर्वाण व परिनिर्वाण ह्यात फार मोठा फरक आहे. परिनिर्वाण म्हणजे शरीर, मन, चेतना ह्यांची सर्व प्रकारची प्रक्रिया बंद होणे, म्हणजे पूर्णपणे विझून जाणे, अर्थात मनुष्याचा अंत होणे. 4. तृष्णेचा त्याग करणे याला धम्म म्हणावे. आरोग्य सर्वात मोठा लाभ असून संतोष सर्वात मोठे धन आहे.
असे भगवंतांनी धम्मपदात म्हटलेले आहे. त्यांच्या म्हणण्याचा अभिप्राय हाच होता की मनुष्याने लोभाच्या आहारी जाऊ नये, लोभाला ताब्यात ठेवले पाहिजे. लोभाच्या इच्छेतूनच तृष्णेचा जन्म होतो व लोभ वाढत जातो. तृष्णा व लोभ ह्यांच्यामुळेच पुष्कळशी वाईट कर्मे मनुष्याच्या हातून घडतात. तृष्णा कधीच नष्ट न होणारी आहे. यास्तव संतोष सर्वात मोठे धन असून तृष्णा व लोभ ह्यांना वशीभूत केल्याने प्राप्त होते असे भगवान बुद्धांचे सांगणे आहे. 5. सर्व संस्कार अनित्य आहे असे मानणे याला धम्म म्हणावे. अनित्यतेच्या सिद्धांताचे 3 भाग पडतात. 1. अनेक तत्वांच्या मिश्रणाने वस्तू बनलेल्या असून सर्वच वस्तू अनित्य आहे. 2. व्यक्तिशः प्राणी अनित्य आहे. 3. प्रतित्यसमुत्पन्न वस्तूंचे आत्मतत्व अनित्य आहे. प्रत्येक वस्तू हेच व प्रत्ययांपासून उत्पन्न होते. कोणत्याही वस्तूला स्वतंत्र अस्तित्व नाही. हेतू प्रत्ययांचा उच्छेद झाल्यावर वस्तूंचे अस्तित्व नष्ट होते. पृथ्वी, जल, अग्नी व वायू या चार महाभूतांपासून प्राण्यांचे शरीर उत्पन्न होते. या चार महाभूतांचे पृथक्करण झाले की प्राणी नष्ट होतो. याचा सारांश असा की मानव निरंतर परिवर्तनशील आहे, निरंतर संवर्धनशील आहे. तो आपल्या जीवनाच्या दोन भिन्न क्षणातही एकच नसतो. सर्व वस्तू अनित्य असून परिवर्तनशील आहे. असे नसते तर जीवनाचा विकासच थांबला असता. मानवजातीची प्रगती सर्वथा थांबली असती. यास्तव कोणत्याही वस्तूविषयी आसक्ती ठेवू नये हीच शिकवण मिळते. संपत्ती, नातलग, मित्रमंडळी आणि परिचित लोक यांच्याविषयी अनासक्ती बाळगा, कारण सर्व वस्तू अनित्य आहेत. 6. कर्माला मानव जीवनाच्या नैतिक कर्माचा आधार मानणे याला धम्म म्हणावे. विश्वाच्या नैतिक क्रमांना बनविणारा कोणी ईश्वर नाही. कर्मनियमानुसार विश्वाचा नैतिक क्रम बनलेला आहे. भगवंतांच्या उपदेशानुसार विश्वाचा नैतिक क्रम चांगला असो वा वाईट असो, तो सर्वथा मनुष्यावर अवलंबून आहे. नैतिक क्रम वाईट असल्यास मनुष्य अकुशल कर्म करतो. नैतिक क्रम चांगला असल्यास मनुष्य कुशल कर्म करतो. आणि ज्याप्रमाणे रात्र दिवसाचा पाठलाग करते, त्याचप्रमाणे मनुष्याच्या कर्माचा परिणाम कर्म विपाक त्याचा पाठलाग करते. ह्यालाच कर्माचा नियम म्हटलेले आहे. कुशल कर्माने प्रत्येकाला लाभ होतो व अकुशल कर्माने प्रत्येकाची हानी होते. कर्म व त्याचा विपाक यांच्यात काळाचे कमी अधिक अंतर होऊ शकणे शक्य आहे. यास्तव भगवान बुद्धांचा उपदेश आहे की सदा सर्वदा कुशल कर्म करावे, म्हणजे नैतिक क्रम चांगला होऊन मानवतेचा लाभ होईल. या दृष्टीने पाहता कर्मांचे प्रकार येणेप्रमाणे: 1. दिठ्ठ धम्मवेदनीय कर्म, ह्याच जन्मात लवकरच फळ देणारे कर्म. 2. उप्पज्जवेदनीय कर्म, उत्पन्न झाल्यावर कालांतराने फळ देणारे कर्म. 3. अप्राप्रिय वेदनीय कर्म, अनिश्चित काळी फळ देणारे कर्म. 4. अहोसी कर्म, फल न देणारे अति दुर्बल कर्म. व्यक्ती जगात येतात आणि जातात, परंतु विश्वाचा नैतिक क्रम टिकून राहतो आणि त्याच्याबरोबर कर्म नियम सुद्धा टिकून राहतो. याच कारणामुळे अन्य धर्मात ईश्वराला जे स्थान आहे तेच भगवान बुद्धांच्या धम्मात नैतिकतेला आहे. विश्वाचा नैतिक क्रम टिकून ठेवणे सर्वथा कर्मनियमाच्या सिद्धांतावर अवलंबून आहे. यामुळेच कर्माचा नियम धम्माचे एक महत्त्वपूर्ण अंग आहे.
Bhavatu sabba mangalam. Sadhu, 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 sadhu.